सांगलीत आघाडीचं गणित बिघडणार, विशाल पाटील लोकसभेच्या मैदानात उतरणार. loksabha निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच mahayuti आणि महाविकास आघाडीकडून जागा वाटप निश्चित केलं जात आहे. राज्यातल्या अनेक मतदारसंघात mahavikasaghadi आणि महायुतीचे उमेदवार निश्चित झालेत. कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती महाराज तर महायुतीकडून संजय मंडलिक मैदानात आहेत. मात्र सांगली loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीचा जागा वाटपावरून गुंता सुटेना. महायुतीकडून संजय काका पाटील यांना पुन्हा एकदा मैदानात उतरवण्यात आलंय. मात्र दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांनी थेट चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करून मैदानात उतरवलंय. यामुळे सांगली loksabha मतदारसंघ काँग्रेसचाच आहे, ती काँग्रेसलाच मिळावी अशी भूमिका विश्वजित कदम यांनी घेतली. त्यामुळे ते वारंवार दिल्ली वारी करतायत. सांगली loksabha काँग्रेसला मिळेल असा अजूनही विश्वास आहे, अशी भावना विश्वजित कदम यांनी बोलून दाखवली.
नाही, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा आम्हा सर्वांना मनापासून आदर आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या संघर्षातून त्या शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची लढाई लढतायत हे आम्हाला एक आदराचा विषय आहे. परंतु सांगलीची राजकीय परिस्थिती एकंदरीत सांगलीच्या 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये असणारे जो congress पक्षाला मानणारा वर्ग आहे, लोक आहेत, कार्यकर्त्यांची जी एक फळी आहे, या सगळ्यांच्या भावना मी सातत्याने आज महाराष्ट्रात देशपातळीवर मांडत आहे की त्या अनुषंगाने सांगली जिल्हा हा congress पक्षाचा बालेकिल्ला आहे. स्वर्गीय वसंतदादानंतर माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांनी हा किल्ला शाबीत ठेवला. 1999ला 9 आमदारांपैकी 6 आमदार congress पक्षाच्या चिन्हावर कदम साहेबांनी निवडून आणलेले होते. आजही सांगली जिल्ह्यात वातावरण चांगले, हीच आम्ही भूमिका सातत्याने मांडत आहोत. आणि म्हणून इथे कुठेही उद्धवजींचा अनादर करण्याचा प्रश्न येत नाही, त्यांचा आदर आहे. उद्धवजींनाच आमची विनंती आहे, आदरणीय उद्धव साहेबांना आणि शिवसेनेला, की congress पक्षाबरोबर आपण चर्चा करावी, यातनं काहीतरी तातडीने तोडगा काढावा, मार्ग काढावा. त्या अनुषंगाने मी पत्र लिहिलंय.
तर दुसऱ्या बाजूला संजय राऊत चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी सांगली दौऱ्यावर आहेत. रामटेकची जागा जाहीर केली तेव्हा आम्ही काही बोललो नाही, मग आता सांगलीवरून नाराजी का, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला.
आघाडी धर्म सगळेच पाळतायत, तेही पाळतायत, आम्हीही पाळतोय. आता या सगळ्या चर्चा करण्यापेक्षा कामाला लागलं पाहिजे. आता रामटेक हे आमचा मतदारसंघ होता सिटी, त्यांनी उमेदवार जाहीर केला, आम्ही काय बोललो का नाही, तर त्यांनी केला, आम्ही काम करू त्यांच्या उमेदवाराचं.
महायुतीमध्ये उमेदवारांचं वाटप चालू आहे.
congress नेत्यांना भेटणार काय आज? म्हणजे निमंत्रण देण्यात आलंय शिव पक्षाकडून आज काय जिल्ह्यातले?
भेटू नका, नाही भेटू, आमचेच आहेत ते.
तुमचा 3 दिवसाचा
बघा की विश्वजित कदम सुद्धा आमचे, विशाल पाटील सुद्धा आमचे. प्रत्येक मतदारसंघामध्ये आघाडीमध्ये असं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं पक्षाचा की मतदारसंघ आपल्याकडे राहावा.
पण आघाडीमध्ये चर्चा वाटाघाटीमध्ये कधीतरी मतदारसंघ मागे पुढे होत असतात. शिवसेना भाजपा युती असताना सुद्धा असं झालेलं आहे. इकडे तर तीन तीन पक्ष आहेत. त्याच्यामुळे जरी ते सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा अन्य मतदारसंघ असतील, कार्यकर्त्यांनी एकमेकांना सांभाळून घ्यावं आणि पुढली दिशा पकडावी. विशाल पाटील यांच्याविषयी आम्हाला आस्था, प्रेम आहे. पतंगरावांविषयी आम्हाला अतोनात प्रेम होतं. विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल.
तोच फॉर्म्युला.
शिवसेना ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात केली, तर दुसऱ्या बाजूला विशाल पाटील यांनी एक पत्र काढून सांगली ही काँग्रेसचीच आहे आणि ती आपण सोडायची नाही, आपल्याला काँग्रेसचा हा गड ताकदीने केवळ लढायचं नाही तर जिंकायचं आहे, लढू आणि जिंकू असं पत्रात म्हणत थेट निवडणूक रिंगणात उतरण्याचा इशारा दिला. त्यामुळे आता सांगली loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीचं गणित बिघडताना पाहायला मिळतंय. आता याचा फटका कोणाला बसणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.